छोट्या मुलांना मार्गदर्शन केलं की तुम्ही सगळेजण भवित भवितव्य आहात ह्या देशाचे, तसं ही जनता सुद्धा या देशाची भवितव्य आहे. आणि भारतीय संविधानाने जे सांगितलं की ह्या देशातील प्रत्येक नागरिकाला आत्मसन्मानाने जगायला मिळेल आणि तो आत्मसन्मान आमचा जनतेचा कायम राहावा म्हणून हा संघर्ष आहे. हा केवळ पोलीस यंत्रणेच्या विरोधातला लढा नाही. पोलीस यंत्रणेत सुद्धा चांगले अधिकारी आहेत याची आम्हाला जाणीव आहे, म्हणून हा देश चाललाय. आणि पोलीस यंत्रणा आम्हाला हवी आहे. पोलिसांचा संप झाल्यानंतर काय दुर्दशा मुंबईची झाली होती हा अनुभव घेणाऱ्यातला मी एक आहे की वरळी संपूर्ण बेचिराग झाली होती. सेंचुरी बाजार आणि इतर दुकानामध्ये एक बल्ब सुद्धा मॅडम उरला नव्हता. त्यामुळे ही पोलीस यंत्रणा ही आम्हाला हवीच आहे. आमच्या प्रशासनाकडून एवढंच प्रशासनाला सांगणं आणि अपेक्षा आहे की जेव्हा मॅडम पोलीस स्टेशनला जेव्हा नागरिकाला अनुभव वाईट येतो त्याची तक्रार दाखल केली जात नाही, जिथे नाही तिथे तक्रार दाखल केली जाते. मॅडम ही परिस्थिती बदलणार कोण? कोणाकडनं आम्ही अपेक्षा करायच्या? जे वरिष्ठ अधिकारी आहेत, तुम्ही आहात, तुमच्यानंतर डीसीपी मॅडम आहेत, सीपी सीपी साहेब आहेत, परंतु तुमच्या सगळ्यांकडे यावं आणि ते मांडावं अशी परिस्थिती आज तालुक्यात आपण जी निर्माण करायला पाहिजे की जनतेला वाटलं पाहिजे मी या मॅडमकडे गेल्यावर मला न्याय मिळेल. म्हणजे तुम्ही वाईट वागताय असा मुद्दा नाहीये, पण तुम्ही लोकांसाठी लोकांना एवढं सांगा की आमच्याकडे तुम्ही कधी या. ती व्यवस्था न झाल्यामुळे आणि जनतेशी संवाद मॅडम आपला फार कमी झालेला आहे. म्हणजे यापूर्वी जेव्हा जेव्हा वसईमध्ये नवीन सीपी, वसई म्हणजे ठाण्यामध्ये किंवा पालघरमध्ये जेव्हा जेव्हा नवीन सीपी आलेले आहेत, डीवायएसपी किंवा ऍडिशनल एसपी त्यावेळेचे, त्यावेळेला ऍडिशनल एसपी पण उशिरा झाले, डीवायएसपी लवकर होते. नवीन अधिकारी आला की तो वसईच्या जनतेशी संवाद साधायचा. मी दाते साहेबांकडे जाता जाता पाटील साहेब होते, ते पण बदली होत असताना मी दोन वेळा पत्र लिहिली होती की साहेब एक जनतेशी संवाद होणं आवश्यक आहे की पोलीस यंत्रणेबद्दल जनतेला विश्वास आणि जनतेला आदर वाटला पाहिजे. आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या वर्दीचा आदर आहे, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. पाटील साहेब जातात निघून निघून जात होते, बदली होत होती. त्याच्यानंतर दाते साहेब म्हणाले माझी बदली होते, खानोलकर आता ते अंतिम टप्प्यात आहे. आता तो असा एवढा मोठा कार्यक्रम घेता येणं आपल्याला शक्य नाही. तर मॅडम माझी तुम्हाला विनंती, मी ह्या सीपी साहेबांना दोन पत्र लिहिलेली आहेत. ज्या दिवशी आम्हाला तो लावायचा असेल ना वसईमध्ये, त्या दिवशी तो पोलीस अधिकाऱ्यांना लावायला लागेल, हे पण आम्ही करून घेऊ शकतो, तो आमचा अधिकार आहे. मी ही दादागिरीची भाषा नाही करत आहे मॅडम, पण एक अपेक्षा नागरिकाची आहे की एक पोलिसाने आमच्याशी संवाद करावा, तो होत नाही. जर पोलिसांचा संवाद, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संवाद असला ना, तर तुमच्याही कानावर काही गोष्टी येतील की ज्या गोष्टींमुळे तुमचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत ते जनतेला कशी सेवा देतात. प्रश्न जे सगळे निर्माण होतात तुमच्या कार्यालयात काही होत नाही, डीसीपी मॅडमच्या कार्यालयात होत नाही, एखाद दुसरा कधीतरी मॅडमने ऐकलं नाही, त्या मॅडमने ऐकलं नाही एवढाच. परंतु तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या पद्धतीची आज कार्यपद्धती चालली आहे मॅडम, म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो छोटं, अनेक उदाहरण आहेत माझ्याकडे. एक उदाहरण देतो, काही तुम्हाला माहिती पण आहे, एक उदाहरण तर तुम्हाला देतो. एकावर एम आर टी पी कायदा दाखल झाला, महापालिकेने केला. तो तो तपास अधिकारी जो आता त्या मुलगी मेले त्याच्यामध्ये जे तपास अधिकारी आहेत, नाव माझ्या त्या लक्षात येत नाही, नवीन अधिकारी आहेत, ते त्या माणसाला सांगतात, ते का वकील आहे, त्याच्यावर तीनशे सात कलम त्या अधिकाऱ्यावर ज्या ज्यांनी मारहाण केली त्याला लागलं पाहिजे अशी आमची एक मागणी आहे. दुसरं जे प्रभारी आहेत माने साहेब, माने साहेबांचे किती किस्से तुम्हाला सांगू तेवढे माझ्याकडे कमी आहेत. असा अधिकारी परत आपल्या वसईमध्ये का राहतो? यंत्रणेबद्दल काही चांगलं भावना, जनतेच्या यंत्रणेची एक इमेज ही निर्माण झाली पाहिजे असं आपल्याला नाही वाटत का? म्हणजे तुम्हाला नाही विषय माझा, वरिष्ठांना आहे, त्याच्या वरिष्ठ जो कोणाच्या कोणाच्या हाती परत परत तो जर राजू माने जर ह्या पोलीस स्टेशन मधून त्या पोलीस स्टेशन मध्ये जाणार असेल तर मग अन्यायच होत राहणार ना जनतेचा, आणि त्याचं सगळं तुम्हाला भोगावं लागणार आहे. आज या मॅडम समोर कधी धरण्याचा कार्यक्रम व्हायला नव्हता पाहिजे, त्या मॅडमच्या समोर झालाय, आज तुम्हाला यावं लागलंय. म्हणजे ते तुमचं काम जरी तुम्ही समजत असलात ना तरी पण एवढा उद्रेक जेव्हा होतो तेव्हा वरिष्ठ म्हणून आपली जबाबदारी थोडीशी तरी बनते मॅडम. तर आमची दुसरी मागणी आहे की राजू माने हा तिथून ताबडतोब त्याच्या तिथून बदलला पाहिजे आणि त्याच्यावर निलंबनाची, कारण प्रभारी हा अत्यंत महत्वाचा आहे, त्याच्या खाली काही जे यंत्रणा कशी वागत असते ती आहे. आणि व्यक्ती स्वातंत्र्याबद्दल मॅडम.